नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव Vandana. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक घरातल्या घरात एकदम छोटासा बिझनेस. अगदी तुमच्या दोन टायमाचा खर्च जेवणाचा वाचेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्ही बघा व्हिडिओ काय असेल आणि एकदम साध्या पद्धतीनं तुम्हाला शिलाई काम येत नाही, तुम्हाला लिहिता येत नाही, तुम्हाला वाचता येत नाही, तरीसुद्धा तुम्ही आपल्या दोन टायमाचा जेवणाचा खर्च काढू शकता. असा एक बिझनेस मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि एकदम छान बिझनेस आहे, एकदम सोपा. कटकर हे बघा, अशी मशीन भेटते छोटी, सिंगरची मशीन आहे ही. समोर आहे का नाही? हां, सिंगर कंपनीची मशीन आहे अशी. ही मी 2019मध्ये घेतली होती मी. हिला घेऊन 5-6 वर्ष झाले. तर ही मशीन मी घेतली होती, 5-7 वर्ष झाले असेल या मशीनला घेऊन. 10 या 12 हजाराची मशीन होती ही. पण ह्या मशीननं माझं एवढं मग अगदी दोन टायमाचा जेवणाचा खर्च मी काढू शकते, म्हणून हा बिझनेस मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अगदी मी शिलाई काम पण येत नाही मला, लिहिला वाचायला कोणाला येत नसेल तरी त्याच्यासाठी पण ही मशीन एकदम सोपी आहे. पिको करायचा, फक्त पिको करायचा आणि पिको करायचा आणि आपलं घर कसं चालवायचं. हे बघा माझ्याकडला स्टॉक मी सगळं दाखवत आहे तुम्हाला. तिथंच ठेवून मी, तिथंच ठेवणं, तिथंच ठेवणं दिसतंय, असं उंच करणं
दिसत नाही ना. दिसत मग आता कुठ करायला लागल ना. हो ना.
बंद कर. हे बघा, असा फॉल घ्यायचा आणि प्रत्येक साडीला असा प्रेस करून फॉल लावायचा. ह्या साडीला फॉल लावलेला आहे मी अशा, आणि ह्या पण साडीला फॉल लावलेला आहे मी. आता संक्रांत आहे त्याच्यामुळं खूप छान चालू आहे, पण असं हे वर्षभर पण चालू असतं. अगदी जून जुलै महिन्यामध्ये फक्त नसतंय 2 महिने, नाही तर कंटिन्यू आपल्याला 2 साड्या पण आल्या एका दिवसाच्या तरीसुद्धा आपल्याला चालेल. हे बघा, असा फॉल लावून घ्यायचा आणि छोटीशी मशीन आपल्यासाठी खूप काही आपल्या 2 टायमाच्या जेवणाचा खर्च वाचवते, एवढी मशीन ही चालू असते. हे बघा, यालाही लावून झाला आहे. फास्ट फास्ट करणं लागणार आता मी. हे बघा, याला लावायचं आहे, याला लावायचं आहे, याला पण लावायचं आहे. याला लावून झाला आहे. हे बघा, याला लावून झाला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही पण असा असा छोटासा बिझनेस चालू करा आणि आपलं घराचं थोडासा भार उचला. हे बघा, याला पण लावून घेतलेला आहे मी. आणि असं माझं दिवसामध्ये जर 10 साड्या तुम्ही पिको फॉल केल्या ना तर कुठंच जायची गरज नाही आपल्याला. आपल्याला कम्प्युटर येत नसेल चालवता, आपल्याला लिहिता वाचता येत नाही, आपण जास्त शिकलेलो नाही, पुन्हा आपल्या शेतात पण काम होत नाही, अशा बायकांसाठी खूप छान बिझनेस आहे हा. आणि शिलाई कामाचं पण याला फारसं काही टेन्शन नसतं आहे की शिलाईच आली पाहिजे म्हणून सनी. ज्यांना साध्या टिपा मारता येतात ना त्यांच्यासाठी पण हा चांगला बिझनेस आहे हा. हे बघा, हे सगळ्या साड्यांना मी फॉल लावला आहे, काही साड्यांना काही लावायचं राहिला आहे, पण मी म्हटलं ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी अगदी 10,000पासून हा बिझनेस चालू करा आणि आपल्या घरच्या घरी आणि आपलं घरातलं काम रेग्युलरचं आवरूनसुद्धा आपण काम करू शकतो. 12-1 वाजेपर्यंत घरातलं काम जातं आपलं.